विनोदभाऊ भोसले यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भामध्ये भाग्यश्रीताई केदारे यांनी दिलं स्पष्टीकरण. घटना कशी घडली याबद्दल संपूर्ण माहिती सविस्तर देण्यात आली. आरोपींवर कायदेशीर कारवाई होणार का आता याकडे देखील संपूर्ण दलित समाजाचं लक्ष लागलेलं आहे. दिवसेंदिवस दलित समाजावर कसा अन्याय अत्याचार होतो यातलं जिवंत उदाहरण विनोदभाऊ भोसले यांची तब्येत व्यवस्थित आहे अशी माहिती डॉक्टरांनी स्वतः दिलेली आहे. पण आरोपींवर कायदेशीर कारवाई होणार का याकडे देखील लक्ष लागलेलं आहे.
काल मी आणि विनोद भाऊ खडक माळेगावहून रिटर्न येत असताना चांदवडला रस्त्या पळसूलच्या थोडंसं पुढं आलो, तिथं गाडी आली. गाडी आलीच्यानंतर त्याच्यातून चार पाच लोक उतरले. उतरल्यानंतर रात्रीची वेळ होती. भाऊ घाबरले. भाऊ बोलले, माझ्यासोबत लेडीज आहे, नेमकं काय? त्यातून संतोष ठाकरे, मोतीराम खुटे व सचिन खुटे व अजून कोण होतं हे मला माहिती नाही. ते उतरल्याच्या नंतर विनोद भाऊवर त्यांनी मारझोड करायला लागले. मारझोड करत असताना जेव्हा मी व गागायला लागली, तिथं कोणीच नव्हतं. मी जेव्हा गागायला लागली तेव्हा त्यांनी मला बंदूक दाखवली. जास्त जर ओरडली तर तुम्हाला इथंच मी गोळी घालून टाकल असं त्यांनी मला बोलले. भाऊकडं पाहिल्यावरती भाऊ बोलले, माझ्यासोबत ताई आहे, मला सोडू द्या, घरी सोडून जाऊ द्या, माझ्यासोबत जबाबदारी आहे, लेडीज आहे. त्याच्यानंतर त्यांनी लगेच भाऊला सांगितलं, तू महार आहे, महाराणी जमीन घ्यावाच का? तू जर तिथं आला तर तुला त्याच मातीत मी गाडल, तुला ही माझी वॉर्निंग आहे. व मारझोड परत करायला लागली. मी जेव्हा परत नंतर गागली तर त्याच नंतर गाडी आली. एक गाडी आल्याच्या नंतर त्यांनी तो लाईट पाहिला. लाईट पाहिल्यावरती ते गाडीत बसले व परत ते चालले गेले. तर अजून पण आम्ही हॉस्पिटलला आहे. भाऊला पण खूप लागलेला आहे, पण त्याचं बी अजून काही हे झाले नाही. मला फक्त एकच म्हणायचं आहे का हे जे होऊ राहिलं हे कुठेतरी थांबण्यात यावं व आम्हाला कुठेतरी न्याय मिळण्यात यावा.